Shirpur तालुक्यातील सावळदे येथे मासे विक्री करणाऱ्या बत्तीस वर्षीय युवकाला मारहाण करून गल्ल्यातून एक हजार नऊशे रुपये बळजबरीने काढून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पाच फेब्रुवारी रोजी विजय छगन भोई सावळदे यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पाच जणांसह चार ते पाच अज्ञातांवर गुन्हा दाखल केला आहे. पप्पू उर्फ मुकेश प्रल्हाद कोळी, बोंबल्या उर्फ भरत रवींद्र कोळी, गेंदे उर्फ नारायण देवीदास भील तीनही राहणार सावळदे, भाईदास भील राहणार आमोदे व निलेश सोनवणे राहणार शिरपूर आणि पंचवीस ते तीस वर्ष वयोगटातील चार ते पाच अज्ञातांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तालुक्यातील सावळदे येथे मासे विक्री करीत असताना सायंकाळी सात वाजेच्या सुमारास सर्व संशयितांनी दुकानावर येऊन राडा करून फिर्यादीस मारहाण केली आहे. या प्रकरणी सर्व संशयितांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास पी एस I Suresh Sonawane करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.